मराठा समाजाला arakshan मिळावे यासाठी उपोषण करणारे मराठा नेते manoj jarange पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी kopargaon येथे सुरू असलेल्या मराठा समाजाच्या साखळी उपोषणाला kopargaon तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी भेट देऊन पाठिंबा दिला आहे. मराठा समाजाला arakshan मिळावे यासाठी हिवाळी अधिवेशनात आमदारांनी बाजू मांडली असून सरकार मराठा समाजाला arakshan देण्यासाठी सकारात्मक असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी उपोषण करताना सांगितलं आहे. यावेळी आंदोलनकर्त्या विमल पुंड, वीणाताई भगत, सुनीता नरोडे, संगीता नरोडे, कमल नरोडे, चंद्रकला नरोडे, मधुमिता निळेकर, उमाताई वहाडणे, सुवर्णा दरपेल, शारदा सुराळे, माधुरी साळुंके, सीमा नरोडे, सुनी सुनिप्राताई टिळेकर आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदींसह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
kopargaon शहर आणि ग्रामीण भागातील समाजातील बंधू आणि भगिनी साखळी उपोषणाच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. प्रामुख्याने ओ बी सी मध्ये जे काही कुणबी दाखला या नोंदी स्वा सापडण्याचं काम शासनाच्या माध्यमातून चालू आहे. तर ज्या काही नोंदी सापडत आहे अशा लोकांना दाखले देणं आणि एकंदरीत सगळ्याच मराठा समाजाला arakshan मिळण्यासाठी हे साखळी उपोषण या ठिकाणी चालू आहे. हे गेल्या आठवड्यामध्ये विधानसभेमध्ये आणि विधान परिषदमध्ये मराठा arakshan आणि इतर सर्व आरक्षणावर सविस्तर चर्चा अनेक सदस्यांनी केली आणि सर्व सदस्यांचं एकमताने विषय त्या ठिकाणी झाला का मराठा समाजाला arakshan त्या ठिकाणी मिळालं पाहिजे अशी सर्वांची भूमिका त्या ठिकाणी होती. सरकारचं त्याच्यावर रिप्लाय म्हणा उत्तर येत्या आठवड्यामध्ये मिळणार आहे आणि मला खात्री आहे का सरकार देखील समाजाला arakshan त्या ठिकाणी मिळवून देण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे ते करणार आहे. त्याचबरोबर आता सुप्रीम कोर्टामध्ये क्युरिटी पिटिशन देखील झालेलं आहे शासनाच्या माध्यमातून, तर त्याला देखील लवकरात लवकर तारीख मिळून तिथे देखील पॉझिटिव्ह निकाल येईल अशी अपेक्षा आहे. आणि म्हणून समाजाच्या वतीने जे काही आंदोलन चालू करण्यात आलेलं आहे याला निश्चितपणाने शासन गांभीर्याने घेऊन त्याच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना यश मिळेल अशी अपेक्षा आहे. मी सर्व समाज बंधू आणि भगिनी यांना विनंती करेल का आपण शांततेच्या मार्गाने असंच आपलं आंदोलन करावं, तब्येतीची काळजी घेऊन करावं. आंदोलन करणं आपला अधिकार आहे आणि आपला लढा अशा पद्धतीने चालू ठेवून आपल्या समाजाला arakshan मिळवून देण्यासाठी आपल्या बरोबर मी आहे. आपल्या अ, सर्वांना माझा पाठिंबा आहे. एवढं बोलतो आणि माझं दोन शब्द थांबवतो.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.